सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणवणाऱ्या नितेश राणेंना सांगावी.
मोहन भागवत असं म्हणाले की इस्लाम भारतात आहे आणि भविष्यातही राहील, जो असे मानत नाही तो हिंदू होऊ शकत नाही असं ते म्हणतायत. जेव्हा दोन्ही बाजूंनी हा विश्वास निर्माण होईल तेव्हाच संघर्ष संपेल असं मोहन भागवत म्हणतात.
आदरणीय मोहन भागवतांनी ही जी शिकवणूक जी आहे ही भारतीय जनता पक्षाच्या मंत्रिमंडळामध्ये असणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणवणाऱ्या नितेश राणेंना सांगावी आणि त्यांना हे उपदेशाचे डोस पाजावेत. कारण ज्या पद्धतीने सध्या काही जण धर्मांध होऊन धर्मधर्मामध्ये जाती जातीमध्ये आग लावण्याचं काम करतायत त्याच्यामध्ये नितेश राणे अग्रेसर आहेत. आणि त्यामुळे मोहन भागवत सरांचं हे जे वक्तव्य आहे त्याच्यावर मी काय बोलू इच्छित नाही, पण त्यांच्याच मार्गदर्शनाखाली चाललेला भाजप आणि त्यांची काही लोक कशा पद्धतीने द्वेष पसरवत आहेत त्याकडे त्यांनी गांभीर्याने पाहिलं तर अधिक चांगलं होईल.